C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाटील गटाच्या वैभव पाटील यांचा कार्यकर्त्यांसह मुंबईत चंद्रशेखर बावनकुळे व चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश होणार असून युवा नेते वैभव पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मुंबईला निघा असा निरोपही दिला आहे. त्यामुळे युवा नेते वैभव पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या बातमीची मोठी चर्चा होत आहे. नुकतीच त्यांनी विट्यात कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. त्यावेळी अनेकांनी जरी भाजप प्रवेशाबद्दल बोलून आपली मते मांडली असली तरी कार्यकर्त्यांनी वैभव पाटील यांना तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य असल्याचे सांगितले होते. त्यामुळे उद्या मुंबईत प्रवेश होऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विट्यात लवकरच भव्य शक्ती प्रदर्शन करीत मोठा कार्यक्रम घेणार असल्याचेही बोलले जात आहे. त्यामुळे वैभव पाटील यांच्या या प्रवेशाने मतदारसंघाचे वातावरण ढवळून निघाले आहे. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनीही तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य असल्याचे सांगितले होते. त्यामुळे तेही भाजपमध्ये असतील एवढे मात्र नक्की. विट्यातून अनेक कार्यकर्ते मुंबईला जात असल्याने उद्यापासून पाटील गट भाजपमध्ये असणार आहे. आगामी नगरपालिकेसाठी पाटील गटासाठी भाजप प्रवेश हा फायदेशीर ठरणार असल्याचे कार्यकर्ते बोलत आहेत. एकूणच उद्या वैभव पाटील यांचा होणारा भाजप प्रवेश मात्र मतदारसंघाची राजकीय गणिते बदलवणारा असणार अशा चर्चाही होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.